हिंगोलीत शिंदेसेनेचा काँग्रेसला धक्का. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी आज मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत शिंदे गट प्रवेश केला. तीन वेळा हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले गोरेगावकर यांनी काँग्रेसमधील अंतर्गत वादामुळे पक्ष सोडला होता. त्यांच्या प्रवेशामुळे हिंगोली जिल्ह्यात शिंदेसेनेला मोठे बळ मिळाले असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलणार आहेत. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार.
एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा?